देवीभोयरे येथील अंबिका देवीचा नवरात्र उत्सव व दसरा पालखी सोहळा उत्साहात संपन्न, लाखो भाविकांची मांदियाळी. नवसाला पावणारी देवी म्हणून अंबिका देवीचा राज्यात नावलौकिक. Aapla Taluka news channel आपले सहस्र स्वागत करीत आहे. पारनेर तालुक्यातील देवीभोयरे येथील अंबिका देवीचा नवरात्र उत्सव व दसरा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गेली 11 दिवस नवरात्र उत्सवात ग्रामस्थ व नवरात्र उत्सव मंडळाने करमणुकीचे कार्यक्रम आयोजित केले होते. या कार्यक्रमांना पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून चांगला प्रतिसाद मिळाला आहे. अंबिका देवस्थानचे अध्यक्ष शिवाजीराव जाधव, उपाध्यक्ष संपतराव वाळुंज, सरपंच अशोकराव मुळे, सोसायटीचे चेअरमन सुभाष बेलोटे यांनी व सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ यांनी एकत्र येऊन नवरात्र उत्सव व दसरा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी 10व्या माळेला होम हवन विधी करण्यात आले. गेली 47 वर्षापासून नवरात्र उत्सव निमित्ताने नवरात्र उत्सव मंडळ नाट्यस्पर्धाचे कार्यक्रम आयोजित करण्यात येत असते. मात्र गेली 5 वर्षापासून नाट्यस्पर्धेऐवजी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असतात. देवीभोयरे गावची लोकसंख्या 5 ते 6 हजारांच्या आसपास आहे. मात्र या गावातील बहुसंख्य लोक मुंबई व पुणे तसेच राज्यातील इतर विभागात असून नवरात्र उत्सव निमित्ताने देवीच्या दर्शनासाठी दसरा सण साजरा करण्यासाठी हे ग्रामस्थ आवर्जून 11 दिवस देवीभोयरे गावी मुक्कामी असतात. वर्षभरात देवीच्या दर्शनासाठी मंगळवार व शुक्रवार गोसावी व गुरव समाजाचे लोक या ठिकाणी आवर्जून येत असतात. गेली 11 दिवसात राज्यातील लाखो भाविकांनी या ठिकाणी येऊन अंबिका देवीचे दर्शन घेतले. दिवसेंदिवस देवीचा लौकिक देशात वाढत असून नवसाला पावणारी जागृत देवस्थान म्हणून देवीची महती असल्याने लाखो भाविक श्रद्धेने या ठिकाणी येत असतात. देवीची मूर्ती जवळपास 48 वर्षापूर्वीची असल्याने या देवीची मूर्ती तयार करण्याचे काम सुरू असून जवळपास 60 लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. भाविक भक्तांनी यासाठी मोठ्या प्रमाणात देणगी देण्याचे आवाहन अंबिका ट्रस्ट, ग्रामस्थ व मुंबईकर मंडळ यांनी केले आहे. देवीचा पालखी सोहळा दसऱ्याच्या दिवशी पहाटे व दुपारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. रात्री छबिना मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी देवीच्या पालखीपुढे दंडवत घालतात. तसेच पालखीखाली ओलांडा घालून हजारो भक्तजन आपली नवसपूर्ती करून श्रद्धापूर्वक दर्शन घेतात. सकाळ संध्याकाळ महाआरतीसाठी भाविक मोठ्या संख्येने गर्दी करतात.
रात्री करमणुकीचा कार्यक्रम. अशा प्रकारे देवीभोयरे ग्रामस्थ ट्रस्ट नवरात्र उत्सव मंडळाच्या माध्यमातून करमणुकीचे कार्यक्रम अशा मोठ्या थाटामाटात राज्यातील जागृत देवस्थान असलेल्या अंबिका देवीचा उत्सव व दसरा सण मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे.
माझी गे आई विश्वजननी अंबाबाई, माझी गे आई विश्वजननी अंबाबाई. अंबो जांबूची शीतल छाया, तिथे मोहन माया, चला जाऊ रे अंबेला पहाया, दर्शन घेण्या विश्वजननी अंबाबाई. माझी गे आई विश्वजननी अंबाबाई, माझी गे आई विश्वजननी अंबाबाई. तुझला चुकलो कष्टी झालो, भवभयासी आलो, शेवटी अपुविता जवळी आलो, दर्शन झाले शेवटी जननी अंबाबाई. माझी गे आई विश्वजननी अंबाबाई. अहो अंबुज जळलोचनी आदिशक्ती नारायणी, हो हो अंबुज जळलोचनी आदिशक्ती नारायणी. माझी गे आई विश्वजननी अंबाबाई, माझी गे आई विश्वजननी अंबाबाई. अंबा सुंदर गिरिनंदिनी हो आणि एक मोहिनी, अंबा सुंदर गिरिनंदिनी हो आणि एक मोहिनी, अपर शोभाची जननी हो हो महिषासुरमर्दिनी. माझी गे आई विश्वजननी अंबाबाई, माझी गे आई विश्वजननी अंबाबाई. नित्य वाजंत्र्याचा ध्वनी हो हो महिषासुरमर्दिनी, आदिशक्ती नारायणी हो हो अंबुज जळलोचनी, आदिशक्ती नारायणी. माझी गे आई विश्वजननी अंबाबाई, माझी गे आई विश्वजननी अंबाबाई. अहो निगमागम गर्जिती, नाना परिचे गुणवर्णिती. हो नकळे तुझ्या गती, नाही उपमा तुझ भगवती. हो नारद तुंबर गाती, नाम घोषे संतोषिती. हो निर्वाणी सुरपती, अवघे चरचर तुझ वंदिती. हो निर्वाणी सुरपती, आदिशक्ती नारायणी. हो हो अंबुज जळलोचनी, आदिशक्ती नारायणी. माझी गे आई विश्वजननी अंबाबाई, माझी गे आई विश्वजननी अंबाबाई. अहो कोमल तनु राजसा, कोटी सूर्याहुनी झळकती. हो कपाळ घव गर्जिती, कुंकू कस्तुरी चर्चिती. हो कनिकमळे मंडित, कानी कुंडले तळपती. कासे पीतांबर झळकती, हो कंचुकी वेलांकृती. आदिशक्ती नारायणी, हो हो अंबुज जळलोचनी, हो हो अंबुज जळलोचनी. माझी गे आई विश्वजननी अंबाबाई, माझी गे आई विश्वजननी अंबाबाई, विश्वजननी अंबाबाई, विश्वजननी अंबाबाई.